सर्वांना नमस्कार. ज्या ज्या आयोजकांनी मला हा विचारमंचावर सन्मान दिला त्यांचे मी आभार मानते. मी Kantabai Sonone, नेर तालुका, जिल्हा, महाराष्ट्र राज्य. बरं सर, माझ्या कवितेचं नाव आहे मिळत नाही लग्नाच्या पोरी. आणि स्त्रीच्या झाल्या भ्रूण हत्या, स्त्रीच्या झाल्या भ्रूण हत्या, हुंड्यासाठी जाळल्या नारी, हुंड्यासाठी जाळल्या नारी, आता म्हणून मिळत नाही लग्नाच्या त्या पोरी, आता म्हणून मिळत नाही लग्नाच्या त्या पोरी. फिरून राहिले दारोदारी, नाही मिळत स्वप्न सुंदरी, फिरून राहिले दारोदारी, नाही मिळत स्वप्न सुंदरी. किती करावं आता वारी, निराशा त्यांच्या पदरी. आणि स्त्रीचा झाला अपमान, स्त्रीचा झाला अपमान, पडला जनतेला भारी, पडला जनतेला भारी. आता म्हणून मिळत नाही लग्नाच्या त्या पोरी, आता म्हणून मिळत नाही लग्नाच्या त्या पोरी. पोरगी पाण्या आला रुबाबान, सुटाबुटात दिसतोय शान, पोर पसंती दर्शली त्यानं, तिच्या पित्याची उंचावली मान. विचारतो शेती सातबारा, विचारतो शेती सातबारा, आहे का नोकरी, आता म्हणून मिळत नाही लग्नाच्या त्या पोरी, आता म्हणून मिळत नाही लग्नाच्या त्या पोरी. सासू सासरे आई वडिलाची चिंता मनी, नाही जात जुन्या आठवणी, कन्या आहे गोजीरवाणी, झाली परक्याच्या स्वाधीनी, झाली परक्याच्या स्वाधीनी. अन तिने राखीला मान, तिने राखीला मान, तिनं कुळाला उद्धारी, तिनं कुळाला उद्धारी. आता म्हणून मिळत नाही लग्नाच्या त्या पोरी, आता म्हणून मिळत नाही लग्नाच्या त्या पोरी. सासू सासऱ्याची करते सेवा, दारू पिऊन येते पती देवा. सासू सासऱ्याची करते सेवा, दारू पिऊन येतो पती देवा. त्याला नाही माणुसकीचा ठेवा, तिथं मुला बाळाचा काय केवा. कांता सांगते स्त्रीचा सन्मान, कांता सांगते स्त्रीचा सन्मान, तिच्या हाती पाळणा दोरी, तिच्या हाती पाळणा दोरी. आता म्हणून मिळत नाही लग्नाच्या त्या पोरी, आता म्हणून मिळत नाही लग्नाच्या त्या पोरी. स्त्री स्त्रीच्या झाल्या भ्रूण हत्या, स्त्रीच्या झाल्या भ्रूण हत्या, हुंड्यासाठी जाळल्या नारी, हुंड्यासाठी जाळल्या नारी. आता म्हणून मिळत नाही लग्नाच्या त्या पोरी, आता म्हणून मिळत नाही लग्नाच्या त्या पोरी, आता म्हणून मिळत नाही लग्नाच्या त्या पोरी. धन्यवाद. कवी बांधवांनी भगिनींना माझा नमस्कार, आयोजकांना.
जोरदार टाळ्यांची साथ. कांताबाईंनी सुंदर कविता प्रस्तुत केली. मान्यवरांनी त्यांचा सन्मान करावा ही विनंती.
गुरु, आपल्याला का अभंग घ्यायचा आहे?
आता तसं नाही घेणार आम्ही.
एक एकच गाणं एकच मिनिट आमच्याकडे.
अहो, आणि चार तास आहे, उशिरा घेऊ. चार तास आहे आणि कवी संमेलन चार तास.
त्याच्या आम्हाला मी आलो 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 मध्ये बोलत जातो तिकडं स्टेजवर, तिकडे तिकडे बोलत.
यानंतर डॉक्टर आशा गिरी यांना या आपली कविता प्रस्तुत करते.